नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. आजचा जो विषय आहे तो आहे श्रावण महिना. श्रावण महिना सुरू झाला आहे का? आपण महाराष्ट्रीयन लोकांनी श्रावण कधी पकडावा? श्रावणामध्ये शिवामूठ कुठली असावी? कुठले व किती श्रावण सोमवार पडणार आहेत? याची डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला नवनवीन सणाविषयी माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. श्री शिवाय नमस्तुभ्यम. देवशयनी एकादशीनंतर श्री विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्या कारणास्तव श्रावण महिन्याचा पूर्ण भार हा शिवजीवरती येतो. श्रावण महिना म्हणजेच शिवजीला समर्पित असणारा महिना. श्रावण महिना म्हणजे सण उत्सवाचा महिना. तर आपण आज जाणून घेऊया श्रावण कधी सुरू होतोय. उत्तर भारतीयांचा श्रावण जो असतो तो आषाढीच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि तो श्रावण सुरू झाला आहे. आणि आपला जो महाराष्ट्रीयन पंचांगानुसार सुरू होणारा श्रावण आषाढामधील अमावस्या संपल्यानंतर सुरू करतो. दीप अमावस्या, दिवेची अवस असणारी अमावस्या जी चोवीस जुलैला येते आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच पंचवीस जुलैला श्रावण सुरू होतो. उत्तर भारतीय म्हणजेच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड या भागामध्ये श्रावण सुरू झाला आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे आषाढातील पौर्णिमेपासून त्यांचा महिना श्रावण महिना सुरू होतो आणि आपल्या महाराष्ट्र पंचांगानुसार आषाढातील अमावस्येनंतर आपण श्रावण पाळतो. हा येणारा श्रावण चार सोमवार घेऊन येतोय आणि या चार सोमवाराला आपल्याला शिवजीला प्रसन्न करण्यासाठी शिवामूठ पण व्हायची असते. तर आता आपण जाणून घेणार आहोत चार सोमवार. पहिला सोमवार जो आहे तो अठ्ठावीस जुलैला येतोय आणि त्या दिवशी आपल्याला शिवामूठ जी आहे ती तांदूळ व्हायची आहे. श्रावण चार सोमवार घेऊन येतोय. खरं पाहता या श्रावण महिन्यामध्ये आपण उपवास करायला हवा. शिवलिंगावरती दूध, धतुरा, बेलपत्र, मध हे अर्पण केल्याने शिव अजून तुमच्यावरती प्रसन्न होऊ शकतात. सोबतच आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ व्हायची असते आणि आपण जाणून घेणार आहोत चार सोमवारी कुठली शिवामूठ असेल. ही शिवामूठ वाहताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरी ठेवा असं म्हणून जी पण शिवामूठ असेल ती आपल्याला शिवलिंगावरती वाहायची आहे. असे केल्याने तुमचे ज्या पण मनातील इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास मदत होईल. आता आपण जाणून घेणार आहोत चार सोमवार आणि शिवामूठ. पहिला सोमवार जो आहे तो अठ्ठावीस जुलैला पडतो आहे आणि त्या दिवशी जी शिवामूठ असणार आहे ती तांदूळ असणार आहे.
दुसरा सोमवार जो आहे तो चार ऑगस्टला पडतो आहे आणि या सोमवारी तुम्हाला शिवामूठ म्हणजेच तीळ व्हायचे आहे. तिसरा जो श्रावण सोमवार पडतोय तो अकरा ऑगस्टला पडतोय आणि त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती मुगाची शिवामूठ व्हायची आहे. चौथा आणि शेवटचा सोमवार अठरा ऑगस्टला येतो आहे आणि त्या दिवशी तुम्हाला जव ही शिवामूठ व्हायची आहे. श्रावणामध्ये येणारा श्रावण सोमवारच हा नसतो. खरं तर इतर वारी जसं की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, शनिवार, रविवार या श्रावणातल्या सगळ्या वारांना फार महत्त्व आहे. जसे सोमवारी आपण शिवोपासना करतो, मंगळवारी जे ज्यांचे नवीन लग्न झाले असेल त्यांनी मंगळागौरीचं पूजन पाच वर्ष करावं. बुधवारी बुध बृहस्पतीची पूजन आपण करावं. गुरुवारी आपण आपल्या आराध्य गुरूंचं पूजन करावं. शुक्रवारी जीवतीचं पूजन करावं आणि शनिवारी संपत शनिवार म्हणून बघितला जातो. येणारा रविवार आदित्य राणूबाई यांची कहाणी ऐकून सूर्याची उपासना करावी. सांगितल्याप्रमाणे देवांचं पूजन केलं असता या श्रावणाचं अधिक फळ तुम्हाला मिळू शकतं. ही संपूर्ण माहिती होती श्रावण महिन्याविषयी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.